अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 2 सप्टेंबर सोमवार. उद्या असणारा सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे. खरं तर उद्यापासनं श्रावण मासाची समाप्ती होत आहे, कारण उद्या अमावस्या तिथी आहे. श्रावण मासात जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असं म्हणतो आणि सोमवारच्या दिवशी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या म्हणतो. म्हणजे उद्या असणारी अमावस्या जिला सोमवती किंवा पिठोरी असंही आपण म्हणू शकतो. उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर तब्बल 72 वर्षानंतर असा हा योग आलेला आहे की ज्या श्रावण मासाची सुरुवात ही सोमवारपासूनच झाली आणि या श्रावण मासाची जी समाप्ती आहे ती देखील सोमवारीच झाली. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या श्रावणातील या शेवटच्या सोमवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर फक्त तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. जर उद्या तुम्ही हा एक मंत्र म्हटलात किंवा सकाळची सुरुवात जर तुम्ही या मंत्राने केली तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, नेहमीच तुमच्या घरामध्ये महादेवांची कृपा राहील. घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती असेल किंवा घरामध्ये जर काही वाईट बाधांचा काही वास असेल, घराला किंवा घरातील कुठल्या सदस्याला जर कोणाची नजर लागलेली असेल, कुणाची हाय लागलेली असेल, कुणाचा श्राप लागलेला असेल, तर या सगळ्या दोषातून त्या व्यक्तीची मुक्तता होईल. आणि जेव्हा सगळे दोष निघून जातील, घराला लागणारे कुठल्याही प्रकारचे जर काही साडेसाती असेल किंवा जे काही वाईट असेल, जेव्हा हे सगळं संपलं जाईल तेव्हा नक्कीच घराची प्रगती होईल, घरातील प्रत्येक सदस्याला यश मिळत जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात सकारात्मकता येण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या लवकर उठायचं आहे. बघा, उद्या श्रावणातील पाचवा शेवटचा सोमवार आहे आणि अमावस्या तिथी आहे. ही अमावस्या अत्यंत शुभ आहे, त्यामुळे उद्या लवकर उठायचं आहे आणि जे श्रावण मासात अभ्यंग स्नानाचं पुण्य आपण मिळवत असतो हे मिळवायचं आहे. आता स्नान कसं करायचं हे ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी देखील थोडंसं सांगते. अंघोळीचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे जे काळे तीळ असतात ते घाला, थोडेसे काळे मिरी घाला, चिमूटभर हळद, चिमूटभर याच्यामध्ये तुम्हाला जे मीठ असतं आपलं हे मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला अर्धा झाकण पंचगव्य, अर्धा झाकण तुम्हाला गंगाजल घालायचं आहे आणि अर्धा झाकण तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे. हे पाणी जे आहे ते मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावरती, मग डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झालं की त्याच्यानंतर न चुकता सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे. घरात खूप गरिबी असेल, खूप दारिद्र्य असेल, घरामध्ये अजिबात सकारात्मकता नसेल किंवा प्रसन्न वाटत नसेल तर जो तुळशीसमोर तुम्ही उद्या दिवा लावाल या दिव्यामध्ये आवर्जून तुम्हाला केशराच्या काड्या आणि चिमूटभर हळद घालायची आहे. याने सगळी नकारात्मकता, बाधा आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी काही दरिद्रता, गरिबी आहे ती क्षणात नष्ट होईल. ठीक आहे, हे सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला लागणारा जी गोष्ट आहे ती म्हणजे सातू. बघा, उद्याची जी शिवमूठ आहे ती सातू या धान्याची आहे. तुमच्याकडे जर सातू हा धान्य असेल, आपल्यापैकी 99% लोकांनी आणला असेल, एक काय म्हणतो त्याला आपण, जो आपला भाताचा प्रकार असतो किंवा गव्हाचा प्रकार असतो त्याच पद्धतीचा सातू हा धातू सॉरी त्याच पद्धतीचा सातू हा एक धान्याचा प्रकार असतो. किराणा दुकानात किंवा कुठेही मिळेल. आता उद्या शिवमूठ आहे म्हटल्यानंतर आज आपल्यापैकी सगळ्यांनीच ते आणून ठेवलं असेल. ज्यांच्याकडे सातू हा धान्य नसेल तर त्यांनी तांदूळ घेतला तरीही चालेल. तुम्हाला मोजून 108 सातूचे दाणे घ्यायचे आहेत, नसेल तर तांदळाचे तुम्हाला दाणे घ्यायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरात जिथे शिवलिंग म्हणजे शिवांची जी पिंडी असते ही असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे, समोर देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपली जी काही पूजा वगैरे असते, आराधना असते ती सगळी करायची आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. सगळ्यात पहिले हे जे धान्य घेतलेलं आहे या धान्याच्या वरती तुम्हाला थोडंसं अत्तर घालायचं आहे. एक चिमूटभर सुगंधी द्रव्य असं ते स्प्रेड करा आणि हे जे धान्य आहे त्यामध्ये सुगंधी करा. त्याच्यानंतर काय करायचं, तांदळाचा दाणा असेल किंवा सातूचा दाणा असेल जे तुम्ही घेतलेलं आहे ते आपल्या उजव्या हातामधील या 3 बोटांमध्ये घ्यायचं. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा धरायची. त्यानंतर तुम्हाला आपल्या महादेवांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम हर हर महादेव शंभू, ओम हर हर महादेव शंभू, ओम हर हर महादेव शंभू हा मंत्र म्हणायचा. हा सातू किंवा तांदळाचा दाणा पिंडीवरती शिवलिंगावरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा किंवा सातू जे धान्य तुम्ही घेतले असेल ते आपल्या पुन्हा 3 बोटांमध्ये हा धान्य घ्यायचा. त्यानंतर पुन्हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा एकदा हा तांदळाचा किंवा सातूचा जो काही दाणा असेल तो महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचा. असे घेतलेले 108 जे दाणे आहेत हे 108 ही दाणे मंत्र म्हणून इच्छा व्यक्त करून तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर पूर्ण दिवसभर, उद्याचा पूर्ण दिवसभर तुम्हाला हे तांदळाचे दाणे किंवा सातूचे जे दाणे आहेत ते महादेवांच्या पिंडीवरतीच ठेवायचे आहेत.
रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे उद्या 12च्या आत, सोमवार संपण्याच्या आत तुम्हाला हे सातूचे दाणे असेल किंवा तांदळाचे दाणे असतील ते पिंडीवरून बाजूला करायचे आहेत. तुम्ही एक 7, 8, 9, 10, 11, 12 या वेळात कधीही करू शकता. हे जे तांदळाचे किंवा सातूचे जे दाणे आहेत ते महादेवांच्या पिंडीवरून तुम्हाला बाजूला करायचे आहेत आणि सफेद रंगाच्या कापडामध्ये तो तुम्हाला ठेवायचे आहे. आता हे 108 दाणे जे आहे ते सफेद रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला घट्ट बांधून ही जी पोटली तयार होईल ही अखंड आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची आहे. ठीक आहे. जेव्हाही तुम्हाला खूप मोठा अडथळा वाटेल किंवा काहीतरी खूप मोठी अडचण आलेली आहे असं वाटेल तेव्हा फक्त ही पोटली काढायची. तुम्ही तिजोरीत ठेवले, पर्समध्ये ठेवले, जिथे पवित्र ठिकाण असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. आणि जेव्हाही तुमच्या आयुष्यात कधी अडथळा, संकट तुम्हाला आलंय असं वाटेल तेव्हा फक्त ती पोटली काढायची. देवघराच्या समोर, महादेवांच्या समोर किंवा बाजूला मंदिर असेल तर तिथे जायचं. ही धान्याची जी पोटली आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची आणि ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र तुम्ही 51 वेळा म्हटला तरी चालेल, 108 वेळा म्हटला तरी चालेल, फक्त हा मंत्र म्हणायचा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात. हा मंत्र फक्त म्हणायचा आणि हा मंत्र म्हणून ही जी पोटली आहे ती आपल्यासोबत आपल्याजवळ ठेवायची. तुम्ही आठवड्यातील प्रत्येक सोमवारी जरी महादेवांच्या पिंडीसमोर ही पोटली घेऊन बसलात, म्हणजे हे धान्य घेऊन बसलात आणि प्रत्येक अगदी अडथळा असो, संकट असो, जे काही असेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी ही पोटली जर अभिमंत्रित महामृत्युंजय मंत्र म्हणून जर अभिमंत्रित करून ठेवली ना तर येणारं संकट टळून जाईल. कितीही मोठा एखादा अपघात घडणार असेल तर तो नष्ट होईल. तुमच्या जीवनामध्ये कुणी कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला काहीही परिणाम होणार नाही. जो त्रास देण्याचा प्रयत्न करतो सगळं त्याच्यावरती उलटून जाईल. ही एक धान्याची पोटली अखंड तुमचं रक्षण करेल, इच्छा पूर्ण करेल आणि तुमची भरभराट करेल. अत्यंत साधा उपाय आहे बघा, अत्यंत साधा आहे. खरं तर गेल्या वर्षी मी देखील हा उपाय केला होता. चौथ्या सोमवारी मी हा उपाय केला होता आणि अजूनही ती पोटली माझ्याकडे आहे. चांगला अनुभव आहे. वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.